हॅलो, नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार, बोला ना योगेश दादा.
हां साहेब, जसं की तुम्ही मागील काही बऱ्याच दिवसात म्हणजे काही दिवसात सांगितलं होतं की आता समज 1-2 दिवस जसं की 28-29 तारखेला किंवा 30-31 तारखेला पावसाचा सर्वदूर राज्यात बऱ्याच काही भागात उघडझाप राहील आणि शेतकऱ्यांना शेती कामाकरता चांगला चांगला वेळ भेटेल. तर सूर्यदर्शन झालं साहेब आज म्हणजे काल 31 जुलै आणि 28 31 जुलै समज. तर आज 1 ऑगस्टपासून कसं राहील साहेब थोडक्यात पुढील हवामान अंदाज?
हो. आता कसं आहे, महाराष्ट्रामध्ये मागील 2-3 दिवसापासून ठिकठिकाणी सूर्यदर्शन देखील झालंय. काही ठिकाणी ते कमी होतं, काही ठिकाणी बऱ्यापैकी झालंय. शेतकऱ्यांच्या फवारण्या वगैरे कामं ह्या 29, 30 आणि 31 जुलैपर्यंत आटोपण्यात आल्या असतील.
हो.
पण आता उद्यापासून काय होणार आहे, महाराष्ट्राचं चित्र थोडं बदलणार आहे. जसे मी तुम्हाला मागच्या वेळेस सुद्धा सांगितले की 2 ऑगस्ट 3 ऑगस्ट दरम्यान पुन्हा एकदा पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. मान्य आहे, काही ठिकाणी त्यामध्येही कमी पाऊस राहील, काही ठिकाणी उद्या सुद्धा सूर्यदर्शन पाहायला मिळणार आहे. ते भाग देखील आपण घेणार आहोत.
हो.
उद्या लातूर, सांगली, सातारा, बीड वगैरे भागात पुन्हा सूर्यदर्शन दिसेलच. पण जी क्रिएटिव्हिटी होती, जी कंटिन्युटी होती ती आता मागच्या दिवसापेक्षा थोडी कमी असेल. आणि विशेष म्हणजे उद्या उत्तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी पाऊस होईल, काही ठिकाणी दुपारपर्यंत होणार नाही. पूर्व विदर्भामध्ये सकाळपासून नागपूर वगैरे भागात त्याची झडीचं स्वरूप राहील. मध्यम स्वरूपाचा हा पाऊस होईल. फवारणीसाठी योग्य वातावरण नाही आहे, मात्र काही काही ठिकाणी थोडीशी उघाड मिळाल्यामुळे तिथे सुद्धा फवारणी करता येईल. 1 ऑगस्ट ही थोडीशी संभ्रमण तारीख आहे, म्हणजे काही ठिकाणी सूर्यदर्शन दिसेल, आभाळही खूप दिसेल, काही ठिकाणी हलक्या सरी कोसळतील, ढगामागं ऊन, उन्हामागं पाऊस असे वगैरे सगळ्या कंडिशन यामध्ये उद्याच्या 1 ऑगस्टला आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हो.
त्यानंतर 2 तारखेला विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना तसेच उत्तर महाराष्ट्रातल्या काही भागांना झडीचं स्वरूप तयार होणार आहे. दक्षिण महाराष्ट्राचा विचार केला, जसे की मराठवाडा असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल, इथे काही ठिकाणी त्या 2 तारखेला सुद्धा सोलापूर असेल, धाराशिव असेल, बीड, लातूरच्या पण मोजक्या भागात असेल, बीडच्या पण तुरळक ठिकाणी ह्या 2 तारखेला सुद्धा थोडंसं सूर्यदर्शन दिसेल. पण कामं करताना एक धास्ती वाटेल की एवढं मोठं आभाळ आलंय, झडीचं वातावरण दिसायला, पाऊस वगैरे हे अशा कंडिशनचं वातावरण हे 2 तारखेसुद्धा आहे. पण 2 आणि 3 ह्या तारखेदरम्यान शेतकऱ्यांची थोडी कामं करता येणार नाही असं वातावरण आहे. जर काहींच्या वापसा झाल्या तर त्या कामामध्ये कामात पायी सुद्धा वगैरे चालतील, पण हे वातावरण झडीचं असणार आहे. तर 3 तारखेला सुद्धा झड उत्तर महाराष्ट्रात थोडी जास्त असेल, धुळे वगैरे भागामध्ये, त्यात त्यात MP side, Nandurbar, Shahada परिसराकडे, जळगावच्या उत्तर भागाकडे, मुक्ताईनगर वगैरे परिसर जो आहे तो, अकोल्याच्या सुद्धा उत्तर वगैरे भागात ही कंडिशन असेल. पण आता महाराष्ट्राला दिनांक 5 पर्यंत भाग बदलत वातावरण झडीचं राहील. त्यानंतर 6 तारखेला आणि 5 तारखेला मेघगर्जनेचे प्रकार पाहायला मिळतील आणि ह्या मेघगर्जनेसह पावसाची शक्यता असल्यामुळे काही ठिकाणी आणि याची व्याप्ती जी आहे त्या मेघगर्जनेची ही 25 ते 10% भागातच राहील. त्यामुळे सगळ्या 75% किंवा भागातल्या शेतकऱ्यांनी घाबरायचं काही कारण नाही.
हो.
त्यानंतर बघायला गेलं तर 6 तारखेपासून पाऊस हा महाराष्ट्राच्या दक्षिण भागापासून ते मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भापर्यंत त्याची विश्रांती घेणार आहे. पण 6 तारखेला सूर्यदर्शन चांगलं असल्यामुळे आता हे जे 29, 30 आणि 31 जे सूर्यदर्शन झालंय याच्यापेक्षाही खूप दुप्पट तिप्पट चांगलं सूर्यदर्शन त्या 6 ऑगस्टला तयार होणार आहे.
हो.
त्यामुळे सूर्यदर्शन आणि याच्यामध्ये वारे असल्यामुळे पाऊस टिकणार नाहीये, पण थोडंफार अकोला, यवतमाळ, वर्ध्यामध्ये याचा सरी कोसळू शकतात.
म्हणजे एकंदरीत विचार केला असता साहेब, जसं की आपण तुम्ही मागील एका रिपोर्टमध्ये सांगितलं की ऑगस्ट महिन्यातील काही दिवस खंडाचे राहतील, तर त्याच्यातच परिवर्तन होईल का साहेब मग?
हो, त्याची ती परिवर्तनाची ती कंडिशन आहे. खरं पाहायला गेलं तर 2 तारखे 1 ऑगस्ट म्हणजे उद्याच्या तारखेला सुद्धा 1 ऑगस्ट 2 ऑगस्टला पश्चिम महाराष्ट्र, नाशिक क्षेत्र असेल, सांगली, सातारा वगैरे भाग असेल, या भागामध्ये वारे जोराने वाहणार आहेत आणि जोरानेही वाहतील, ढगही आणतील, संध्याकाळच्या वेळेला थोडीफार तुळई पडतील.
हो हो.
पण एक कंटिन्युटी जी होती पहिली, जशी कंटिन्युटी होती जसं 22 तारखेपासून ते आपण 28 तारखेपर्यंत पाहिले, ती कंटिन्युटी आता राहिलेली नाही. भाग बदलत सूर्यदर्शन होणार, भाग बदलत पाऊस कोसळणार आणि मागच्या 28 असेल, 27 असेल आणि 25 असेल या काळामध्ये सर्व दूर रिमझिम का होईना पण पाऊस सगळ्या जिल्ह्यामध्ये होता. आता इथून पुढे एखाद्या जिल्ह्याला गेले, एखाद्या जिल्ह्याला नाही घ्यायचा, असे उघाड वगैरे पण झडीचं स्वरूप हे 2-3 जिल्हा येणारच आहे. पण आता खरा पाऊस, बरेच शेतकरी विचारतील की खरा पाऊस आम्हाला जवळपास पाऊसच नको 8 दिवस, तर ती कंडिशन 6च्या पुढेच आहे.
हो हो. ते विचार केला असता साहेब तर बऱ्याच भागामध्ये अजून असा म्हणजे पाऊस झाला, परंतु म्हणजे शेतकऱ्यांच्या विहिरींना चांगलं पाणी ना असा पाऊस अद्याप चांगल्या बहुतांश भागात झाला असं साहेब. मराठवाड्यात पण आमच्या इकडे जालन्यातल्या काही भागात विचार केला असता तर पाऊस भरपूर झाला, परंतु चांगला मोठा जो पाऊस म्हणतो त्याला वाहुनी पाऊस. ज्या
खरं पाहायला गेलं तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा बरा पाऊस झालाय. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 20 ते 25% जे त्याची वाढ झाली.
पाऊस चांगला झाला.
पण ऍक्च्युअल कंडिशन काय माहितीये का, ज्या भागांना ह्या महिन्यामध्ये पाणी येणं आलं नाहीये त्या भागांना गेल्या वर्षी सुद्धा नव्हतं, त्याच्या गेल्या वर्षी सुद्धा नव्हतं. आणि एक गुड न्यूज सुद्धा आपण या मार्फत दिली की पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्टच्या शेवटी 25 तारखेपासून काही काही विहिरींना पाणी यासारखा पाऊस तिथून पुढे बरसणार आहे. पण 7 सप्टेंबर नंतर परतीचा प्रवास सुरू होतोय. त्यामुळे जे धरणं असतील, जे विहिरी भरायचे राहिले असतील त्या पूर्णपणे त्या आठवड्यामध्ये पूर्ण कव्हर होतील. पण हा महिना त्यांना अशा पद्धतीनं काढावा लागणार आहे. आणि हा लानिनाचा खंडाचा महिना आहे.
हो
गेल्या वर्षी अल्निनो होता, 1.5 महिन्याचा होता, पूर्ण तीव्रतेचा होता, मला करपा लागली होती. पण ह्या महिन्यात तसे प्रकार तसे घडणार नाही कोरडवाहू वगळता, कारण की कोरडवाहूला जर महिनाभर पाऊस नाही आला तरी कंडिशन घडू शकते. पण अशा भागांना थोडा त्रास कमी होणार आहे. खंडाची तीव्रता गेल्या वर्षी तुलनेमध्ये खूप कमी आहे, 40 ते 35% कमी मी सांगितलेली मागच्या लाईव्हमध्ये सुद्धा.
हो हो.
त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही.
ओके, तेच म्हणलं, कारण की बऱ्याच काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते, जसं की त्यांनी कमेंट करून पण सांगितलं होतं की तुम्ही सांगितल्याप्रमाणे उघडझाप झाली, असं झालं तसं झालं. म्हणलं सर परत एकदा तोडकर साहेबांना सविस्तर माहिती घेऊन म्हणलं. तर धन्यवाद सर खूप खूप.
धन्यवाद.